बँकांनी एकही शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व बँकांना एकूण चार हजार पाचशे नव्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये इतकं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट होतं. बँकांनी यंदा चार हजार सातशे एकोणसाठ कोटी एकोणसत्तर लाख रुपये इतका कर्ज पुरवठा करून उद्दिष्टापेक्षा अधिक कर्ज वाटलं. यावर्षीही रब्बी आणि खरीप हंगामासाठी देण्यात आलेले पाच हजार दोनशे कोटींचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट असून बँकांनी एकही शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहणार नाही यासाठी दक्षता घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय पुनर्लोकन समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर, आर बी आयचे जिल्हा अग्रणी बँक अधिकारी अक्षय गोंदेवार, नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक नितीन शेळके, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, आरसेटी संचालक दीपक वडेवाले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष कोलते आदी उपस्थित होते. या वर्षीच्या वार्षिक वित्त पुरवठा आराखड्यात खरीप पिकासाठी दोन हजार आठशे एकोणसाठ कोटी एकवीस लाख रुपये तर रब्बी हंगामासाठी दोन हजार तीनशे चाळीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्याचं बँकांना उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी बँकांनी प्रयत्न करावेत, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सूचित केलं.